नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील क्ले टायटल शेतजमिनीचे जे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रो, आजची जागा जिल्हा पुणे, तालुका वेल्हे या ठिकाणची असून स्टेट हायवे व पासली या गावापासून आपली जागा या अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रो, या जागेतून खूप सुंदर असा तोरणागड याचा व्ह्यू व सुंदर असा व्हॅल्यू देखील आपणास या ठिकाणातून पाहायला मिळतो. मित्रो, तोरणा किल्ला हा ट्रेकरसाठी एक लोकप्रिय ठिकाण म्हणून ओळखले जात असून पावसाळ्यात म्हणा, हिवाळ्यात किंवा विकेंडला या ठिकाणी पर्यटकाची व ट्रेकरची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मित्रो, आपली ही जागा अगदी तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी असल्यामुळे आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस व रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, या तोरणागड व्ह्यू असलेल्या व व्हॅल्यू असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 34 गुंठे आहे. सिंगल ओनर, सिंगल 7/12 व वर्ग एक स्वरूपाची जागा आहे. मित्रो, सध्या या जागेमध्ये भात शेती केली जात असून संपूर्ण जागा ही लाल मातीची आहे. स्टेप बाय स्टेप अशी उताराची जागा आहे. तसेच वाडी वस्ती देखील आपल्या जागेपासून खूपच जवळ आहे. मित्रो, गावच्या मुख्य डांबरोड टच 150 ते 200 फूट इतका जागेचा डांबरोडचा फ्रंटेज आपल्या जागेस लाभलेला आहे. मित्र, या जागेस पाहण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेल किंवा विहिरीचा वापर करू शकता. बोरवेल किंवा विहिरीस आपणास या ठिकाणी 100 ते 150 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर समोरच आपल्या या जागेला लागून DPचे कनेक्शन आहे, त्यामुळे त्या DPच्या कनेक्शनवरून आपण एक पोलमध्ये या जागेस आपण लाईटचे कनेक्शन घेऊ शकता. मित्र, अतिशय सुंदर अशी व्हॅली व्ह्यू व तोरणागडचा व्ह्यू लाभलेली जागा आज आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. स्मॉल प्लॉट आहे. असा प्लॉट आपणास तोरणागडच्या पायथ्याशी कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्णसंधीचा मित्र नक्की फायदा घ्या. त्वरित आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा पाहून आपणास ही जागा आवडल्यास ही जागा विकत घेऊन आपले तोरणागडच्या पायथ्याशी व तोरणागड किल्ल्याचा व्ह्यू असणारी जागा विकत घेण्याचे आपले स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरची जागा ही पुणे शहरापासून अवघ्या 65 किलोमीटर अंतरावर असून वेल्हे या तालुक्यापासून आपली जागा अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, भातशेती असलेल्या या जागेची किंमत जागा मालकाने 30,000 रुपये प्रति गुंठा इतकी सांगितली असून ती नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण 34 गुंठे जागा ही आपणास फक्त 10 लाखात मिळणार आहे. तेव्हा अशी पुणे शहरापासून जवळ असणारी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्ण संधीचा मित्र नक्की लाभ घ्या. मित्र, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 प्रॉपर्टी आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.